भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच.
लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे.
हप्ता आहे तीन हजार इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारण अ,
तीन हजार रुपयांचा लाभ सोमवारी दुपारी दोन वाजता सत्तावीस ऑक्टोबर रोजी सोडणार असं उपमुख्यमंत्र्यांचा चेक अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून घेऊन महिला व बाल विकास खात्याला दिल्याचं पाहायला मिळतंय. सोमवारी लाडक्या बहिणी सर्व नाचणार आहेत, कारण खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर तीन हजार रुपयांचा लाभ.
च्या संदर्भातल्या ह्या महत्वाच्या काही बातम्यांच्या क्लिप्स आपण या ठिकाणी ऐकलेल्या आहेत. जेव्हापासून लाडकी बहीण योजना अस्तित्वात आली, म्हणजे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी ही लाडकी बहीण योजना सुरू झाली, तेव्हापासून सगळ्यात जास्त चर्चेत असणारी ही योजना आहे. म्हणजे राज्यभरात इतर घटना घडामोडींच्या बातम्या कमी असतात आणि लाडक्या बहिणीच्या संदर्भातल्या बातम्या ह्या सर्वाधिक अधिक असतात. मग कुठलंही न्यूज चॅनल घ्या किंवा वर्तमानपत्र घ्या किंवा न्यूज पोर्टल घ्या, त्याच्यावर सगळ्या लाडक्या बहिणीच्याच बातम्या असतात. आणि ऑक्टोबर महिना जवळपास संपत आलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये दोन तीन दिवस बाकी असताना अजूनही ऑक्टोबरचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्याला अजूनही जमा झालेला नाही. मात्र बऱ्याच अशा युट्यूबरकडून दावा केला जातोय की सत्तावीस ऑक्टोबर रोजी तीन हजार रुपये खात्याला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही जण म्हणतात सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबरचा मुहूर्त निवडलेला आहे. आणि मग त्याच्यासाठी शिंदे काय बोलले, तटकरेबाई काय बोलल्या, फडणवीस दादा काय बोलले, अजित दादा काय बोलले याचे वेगवेगळे संदर्भ दिलेले जातात. त्यांच्या व्हिडिओच्या जुन्या क्लिप कुठून तरी काढल्या जातात आणि त्याच एडिट करून या आपापल्या चॅनलवर दाखवल्या जातात. ही एक प्रकारे वस्तुनिष्ठ माहिती नसते. अशातून आमच्या अडाणी गोरगरीब खेड्यापाड्यातील महिलांची एक भावनिक दिशाभूल केली जाते, फसवणूक केली जाते. केवळ फक्त आपल्या चॅनलला व्ह्यूज मिळण्यासाठी हे सगळं केलं जातं. मात्र खरी अपडेट काय आहे की खरंच बारा जिल्ह्यामध्ये आज हा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे का, किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली किंवा कुठल्या बँकांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली, तर असे सरकारकडून कुठलेच निकष जाहीर केलेले नसतात. किंवा या बारा जिल्ह्यांसाठी हा आजचा मुहूर्त आहे, दुसऱ्या बारा जिल्ह्यांसाठी उद्याचा मुहूर्त आहे, असं मुहूर्तावर सरकार पैसे जमा करत नसतं. किंवा कुठल्या बँकांच्या खात्याला पैसे जमा झालेत किंवा कुठल्या बँकेतून पैसे जमा होणार असेही मुहूर्त सरकार पाहत नसतं. अ, तेव्हा ह्या अशा फसव्या बातम्यांपासून आपण सावध असलं पाहिजे, कारण याच्यामध्ये होत काही नाही परंतु तुमचा वेळ वाया जातो. आणि मग याच्यातून काय होतं की बऱ्याचदा की एखादीच्या खात्यामध्ये, आपल्या शेजारणीच्या खात्यामध्ये जुनेच पैसे जमा असतात किंवा कुठले तरी दुसरे एखादे पैसे तिचे आलेले असतात आणि मग ती कुठेतरी बोटाचा ठसा देऊन ती पैसे काढून आणते आणि अशा स्थितीमध्ये मग कुठेतरी त्या गोष्टीची चर्चा होते की मग राधाबाईला भेटले आणि सीताबाईचे का जमा झाले नाही. मग गरज नसताना, कारण नसताना शे दीडशे रुपये खर्च करून किंवा काम धंदा सोडून ह्या आमच्या महिला मग बँकेत जातात, केवायसी करतात गरज नसताना. मग कोणीतरी सांगतं त्यांना तुमचा मोबाईल लिंक करा, कोणीतरी सांगतं आधार अपडेट नाही, कोणीतरी अजून दुसरं काहीतरी कारण सांगतं आणि मग याच्यामध्ये एकतर वेळ, श्रम, पैसा अशा गोष्टी वाया जाऊन फसवणूक होते. तर अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे. तर काल सातारा येथे बोलताना मुख्यमंत्र्यांनी खुद्द स्पष्टीकरण दिलेलं आहे. लाडक्या बहिणीबाबत बोलताना त्यांनी अपडेट दिलेला आहे की लाडकी बहीण योजना ही बंद पडणार नाही. आमच्या सरकारने ज्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत तर त्या योजना बंद होणार नाहीत. लीडिंग न्यूज पोर्टल आणि लीडिंग न्यूज पेपरनी ह्या बातम्या छापलेल्या आहेत आणि शक्यतोवर जी काही लीडिंग न्यूज पेपर असतात तर ते वस्तुनिष्ठ बातम्या छापत असतात, पडताळणी करूनच तशा बातम्या छापत असतात. मग काही जे काही बाजारू न्यूज पोर्टल आहेत तर मग त्याच्यावर कुठलंही नियंत्रण नसतं, ते काहीही छापतात. आलाचं बेलाला आणि बेलाचं फुलालं असं काहीतरी धचा बा करून बातम्या तुमच्या पुढे आमच्या पुढे आणत असतात. तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. लवकरच पैसे जमा होतील असं सरकारकडून सांगितलं जातं. बरेच बहादर असे म्हणतात की शिंदेनं अजितदादाकडून चेक घेतला, तो आदितीबाई जवळ दिला आणि मग आदितीबाईंनी तो आणखीन कुठल्या तरी फायनान्स डिपार्टमेंटला दिला आणि मग पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. या बारा जिल्ह्यामध्ये आज जमा होणार, त्या बारा जिल्ह्यामध्ये. हे सगळं खोटं असतं, याच्यावर विश्वास ठेवू नका. हे असं तुमची फक्त फसवणूक करण्यासाठी आणि त्यांना स्वतःच्या व्ह्यूज मिळवण्यासाठी हे केलं जातं. तर असे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले असतील तर ते अनसबस्क्राईब करा. अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये. सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्यावरच तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. याच्यातून फक्त तुमची फसवणूक होते, तुमचा वेळ वाया जातो, विनाकारण गरज नसताना काही गोष्टी केल्या जातात. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे हे शक्यतोवर सरकारकडून एकत्रित दिले जातील. ई केवायसीची प्रक्रिया सध्या सरकारने थांबवलेली आहे, कारण आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, नगर परिषदांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तर अशा स्थितीमध्ये सरकार हे तुमचे पैसे लवकरात लवकर जमा करण्याचा प्रयत्न करणार आहे. दिवाळीचं बोनस सरकारने कबूल केलं, मात्र अजून कुणाच्याच खात्याला आलेलं नाही. तेव्हा अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा ज्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील त्याच दिवशी आपण अशा गोष्टींवर विश्वास ठेवला पाहिजे. बरेच जण असा दावा करतात की या बहिणीच्या खात्याला मेसेज आला, त्यांच्या मोबाईलला मेसेज आला, असं करा तसं करा, ह्या सगळ्या फसव्या बातम्या आहेत. आज सत्तावीस ऑक्टोबर अखेरपर्यंत कुणाच्याही खात्याला पैसे जमा झालेले नाहीत किंवा अशी कुठलीही बातमी प्रसिद्ध झालेली नाही.
किंवा सरकारकडे अजूनही त्या पैशाची तरतूद झालेली नाही. जशी तरतूद होईल तर त्या वेळेस सरकार पैसे जमा करायला सुरुवात करेल आणि एकदा का एखाद्याच्या खात्याला पैसे जमा झाले की आपोआप सगळ्यांना माहीत होत असते. तेव्हा उगाच अशा दिशाभूल करणाऱ्या बातम्यांकडे जर तुमचे चॅनल पाहत असाल तर ते अनसबस्क्राईब करा, म्हणजे तुमची कुठेतरी भावनिक फसवणूक होणार नाही. तर असो, तुर्तास तुमच्या काही फीडबॅक असतील तर नक्की कळवा. धन्यवाद.